राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
काल सायंकाळी अकोले शहरामध्ये अपघात झाला आणि यामध्ये 50 वर्षीय दुचाकीस्वार राजेंद्र निवृत्ती मंडलिक, राहणार माळीझाप, तालुका अकोले यांचा मृत्यू झाला. सायंकाळी 6च्या सुमारास राजेंद्र मंडलिक हे अगस्ती कारखान्याची आपली ड्युटी संपवून घरी जात असताना कोल्हारघोटी राज्य महामार्गावर एक ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये वैरण घेऊन चालला होता. तेव्हा मंडलिक हे त्यांच्या पाठीमागून जात असताना ते ट्रॉलीखाली सापडले आणि यातच त्यांचा मृत्यू झाला. अपघातानंतर या ठिकाणी बघ्यांची मोठी गर्दी झाली. मंडलिक यांना तातडीनं खासगी रुग्णालयात दाखल केलं गेलं. त्यानंतर त्यांना संगमनेरला हलवलं गेलं, तर तिथेच उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. अपघातानंतर अकोले पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी पंचनामा करत ट्रॅक्टर चालक याला ताब्यात घेतलं आणि ट्रॅक्टर तसेच ट्रॉली अकोले पोलीस ठाण्यामध्ये आणली गेली. मयत राजेंद्र मंडलिक हे अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे कर्मचारी होते. ते आपली ड्युटी संपवून घरी चालले होते आणि त्यातच हा अपघात झाला. त्यांच्या मागे आईवडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. राजेंद्र मंडलिक यांच्या निधनामुळे त्यांच्या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Akole.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.